डोंबिवली शेलार चौक येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक साई शेलार आणि माजी नगरसेविका श्रीमती शिल्पाताई शिवाजी शेलार यांनी केलं. या कार्यक्रमाप्रसंगी शहर उपाध्यक्ष राजू शेख, परशुराम बागडी, कपिल देव शर्मा, दिलीप भंडारे, वॉर्ड अध्यक्ष अमोल तायडे, रुपेश पवार, किरण जाधव, परशुराम बागडी, कपिल देव शर्मा तसेच अंगणवाडी सेविका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी विभागातील सर्व नागरिक, लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होती. आलेल्या सर्व मान्यवरांचं साई शेलार यांनी आभार मानलं. या कार्यक्रमाला मोठं सहकार्य राजू शेख यांचं लाभलं गेलं. The bureau report, Discovery T V news.
त्याला लोकशाही म्हणतात. त्या लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच लोकशाही. आणि ही लोकशाही टिकवण्याचं काम संविधानाच्या माध्यमातून झालं आणि ते चालू आहे एकोणीसशे पन्नासपासून. त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रकारे आपण देशाचा आणि आपल्या स्वतःचा सर्वांगीण विकास घडवूया हीच आजच्या दिनी शपथ घेऊन या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपण ध्वजारोहण संबंधी या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपले लाडके नगरसेवक माननीय साई शेलार हे आपल्याला माहीत आहे अति महत्त्वाच्या कामाला गेलेले आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही. तेव्हा त्यांच्या वतीने सुद्धा तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या पद्धतीने यापूर्वी आम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहात, साईदादाच्या पाठीशी उभे राहिलेले आहात, शिल्पा वहिनीच्या पाठीशी उभे राहिलेले आहात आणि शिवाजीदादाच्या पाठीशी उभे राहिलेले आहात. त्याचप्रमाणे या पुढे देखील आपण साईदादाच्या हाकेला हाक देऊन, त्यांच्या हाकेला साथ देऊन सतत त्यांच्या पाठीशी उभे राहाल हीच अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला.